नमस्कार मी भूपेश गाडगे संस्थापक अध्यक्ष आर्यभट्ट ॲस्ट्रॉनॉमी पार्क अनीश आपल्याला आज नक्षत्रांबद्दल माहिती देणार आहे जे की या परिक्षेत्रामध्ये व्ही एन आय टी नागपूरद्वारे नक्षत्रयंत्र व तिथीयंत्राला ऑटोमाइज करण्याचे काम विशेष करून पेटंट करून झालेले आहे ही नक्षत्रांची माहिती साधारणपणे ज्योतिषशास्त्री लोकांना किंवा ॲस्ट्रॉनॉमर्सना असते साधारण लोकांना यांचे ज्ञान यावे या दृष्टिकोनातून या पार्कचीसुद्धा निर्मिती करण्यात आलेली आहे हा लहानगा अनिश गुगल बॉय म्हणूनसुद्धा प्रस प्रसिद्ध आहे आणि आपल्याकडे याचं संकलन बघितलं तर अप्रतिम आपल्याला ते सादरीकरण तो करणार आहे नक्षत्र म्हणजे सूर्यभ्रमण मार्ग क्रांती मार्ग यामध्ये येणारे जे चांदण्या समूह बंच ऑफ गॅलॅक्झीज ज्याला म्हणतो त्याला आपण नक्षत्र म्हणतो असे सत्तावीस नक्षत्रांचे समूही समूह आणि बारा राशीमध्ये यांची जी व्याप्ती आहे त्यांची माहिती अनिश आपल्याला सादर करणार आहे त्याचं आपण कौतुक करावं धन्यवाद आकाशमंडलातील नक्षत्र आणि राशी यांचा अभ्यास हा भारतीय संस्कृतीचा महत्त्वाचा विषय आहे मात्र खूप कमी लोकांना याबद्दल सखोल माहिती किंवा मा अभ्यास असतो हा विषय शालेय अभ्यासक्रमात नसल्यामुळे सर्वसामान्यांना याची जाणीव नाही परंतु जर कोणी या विषयाचा अभ्यास करण्यास उत्सुक असेल तर आपल्या भारतात यासाठी विपुल साहित्य उपलब्ध आहे जे अचूक आणि सिद्ध मानले जाते या ज्ञानाचा फायदा घेऊन अनीश अनुपम खेडकर या फक्त सात वर्षाच्या चिमुकल्याने नक्षत्र या विषयावर अभ्यास करण्याचा निश्चय केला आहे अनिशला लोक गुगल बॉय म्हणून देखील ओळखतात अंतराळशास्त्राबद्दल त्याचा अभ्यास प्रगल्भ असून भारतीय संस्कृतीतील होराचक्र या, होरा या मान्यताप्राप्त पद्धतीवरही त्याचा उत्तम प्रभुत्व आहे या मार्गावरूनच त्याला नक्षत्र आणि राशी या शास्त्रशुद्ध संकल्पनांविषयी आकर्षण निर्माण झाले आणि त्याने याचा गहन अभ्यासही सुरू केला आज आपण आलो आहोत आर्यभट्ट ॲस्ट्रॉनॉमी पार्क जे नागपूर वर्धा रोड चौकी या गावाजवळ आहे या संस्थेचे स संस्थापक व प्रसिद्ध ज्योतिषाचार्य डॉक्टर भूपेश गाडगेसर हे सुद्धा आपल्या सोबत उपस्थित आहेत तर आता सुरुवात करूया आपण तयार आहेस हो तुझं नाव काय आहे नमस्कार माझं नाव आहे मी से सी मध्ये शिकतो माझ्या शाळेचे नाव डॉक्टर पिल्ले ग्लोबल अकॅडमी आहे मी न्यू बनवेल मध्ये राहतो मग आज तू आम्हाला कशाबद्दल माहिती देणार आहेस आज मी तुम्हाला नक्षत्रांबद्दल माहिती देणार आहे मग हे नक्षत्र म्हणजे काय रे नक्षत्र म्हणजे आकाश मंडळातले आपल्याला दिसणारे तारे आकाश मंडलांमध्ये एकूण किती नक्षत्र आहेत आकाश मंडळात एकूण सत्तावीस नक्षत्र आहे आणि राशी किती आहेत मग आणि बारा राशी आहे मला सांग चंद्राला पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्याकरिता किती दिवस लागतात चंद्राला पृथ्वी भोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्याकरिता अंदाजे सत्तावीस दिवस लागतात मग क्रांती वृत्त कशाला म्हणतात ते सांग चंद्र ज्या मार्गाने भ्रमण करतो त्या मार्गाला क्रांतीवृत्त असे म्हणतात या क्रांती वृत्ताचे किती भाग केले आहेत या क्रांती वृत्ताचे एकोण सत्तावीस भाग केले आहे मग त्यांना काय हो। म्हणतात त्यांना त्यांना नक्षत्र असे म्हणतात राशी कशाला म्हणतात या न या सत्तावीस नक्षत्रांचे बारा बाग विभाजित केले आहे त्या बागांना राशी असे म्हणतात मला एक सांग प्रत्येक नक्षत्र किती अंशाचा असतो प्रत्येक नक्षत्र किती अंशाचे असते प्रत्येक नक्षत्र तेरा अंश वीस कलांचे आणि राशी किती अंशाची असते प्रत्येक राशी तीस अंशाची असते एका राशीत अंदाजे किती नक्षत्र असतात एक राशीत अंदाजे सव्वा दोन नक्षत्रे असतात मग प्रत्येक नक्षत्रामध्ये चरण किती असतात रे प्रत्येक नक्षत्रात चार चरण म्हणजे चार पद असतात आता तू मला सांग की प्रत्येक राशीमध्ये किती चरण असतात प्रत्येक राशी नऊ चरण असतात अनिश आता तू आम्हाला सत्तावीस नक्षत्रांची नावं सांगू शकशील का हो सांग अश्विनी भरणी कृदिका रोहिणी भृग आद्रा पुष्य अश्लेष मोगा पुरा फाल्गुनी उत्तर फाल्गुनी हस्त चित्रा स्वाती विशाखा अनुराधा ज्येष्ठा मूळ पूर्वाषाढा शाड, उत्तराषाढा श्रवण धनिष्ठा शततारका उत्तर भाद्रपदा रेवती फार पूर्वी अभिजित नावाचा एक नक्षत्र क्रांती वृत्तावर होता पण कालांतराने अभिजीन नक्षत्र क्रांती वृत्तावरून बाजूला सरकले म्हणून आता सत्तावीस नक्षत्रांना मान्यता दिली आहे आता आम्हाला सांग की राशी कोणत्या आहेत मेष वृष मिथून कर्क सिंह कन्या तूळ वृषिक धनु मकर कुंभ मी आता तू आम्हाला हे नक्षत्र यंत्र समजावून सांगशील की चरण कसे पडलेले आहेत हो। सांग पहिली राशी मेष यात अश्विनीचे चार चरण कृतिका भरणीचे चार चरण आणि कृतिकाचे एक चरण असे मिळून नऊ चरण आहे दुसरी राशी वृषभ यात यात कृतिकाचे तीन चरण रोहिणीचे चार चरण आणि मृगाचे दोन चरण असे मिळून नऊ चरण आहे प्रत्येक राशीत प्रत्येक राशी नऊ चरण असतात धन्यवाद आजच्या या विशेष संवादातून आपल्याला हे जाणवले की वयाने लहान असूनही जिज्ञासा ज्ञान आणि अभ्यास यांना वयाचे बंधन नसते फक्त सात वर्षाचा अनिश अनुपम खेडकर हा खऱ्या अर्थाने प्रेरणादायी ठरतो नक्षत्र राशी होराचक्र यासारख्या गुंतागुंतीच्या विषयावर इतक्या सहजतेने बोलणारा हा चिमुकला निश्चितच भविष्यात आपल्या भारत देशाचा मान वाढवेल आर्यभट्ट ॲस्ट्रॉनॉमी पार्क या मंचावरून त्याचा झालेला हा प्रवास सर्वांसाठीच ज्ञानदायी ठरावा आपण अनिशचे आणि मार्गदर्शनासाठी उपस्थित असलेले प्रसिद्ध ज्योतिषाचार्य डॉक्टर भूपेश गाडगे सरांचे मनपूर्वक आभार मानते त्यांच्या या यशामागे त्याची आजी सौस्मिता पंडित त्याचे आई वडील आणि समस्त परिवार यांचा मोलाचा वाटा आहे शेवटी एवढेच ज्ञानाची भूक जर खरी असेल ना तर वय हा फक्त आकडा ठरतो सारख्या मुलांमुळे आपल्याला भ भारताचे भविष्य उज्ज्वल असल्याचा विश्वास वाटतो धन्यवाद